मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आमच्या मावशीचं साखरपुडा आहे आणि आज ती तयारी चालू झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आमच्या करवल्यांची तयारी आणि दोन नंबरची करवली आणि हो त्यांच्या मामाचा पोरगा आहे. काय नाव तुझा? स्वामी. आणि इकडं बघू शकता नवरी झोपते आता आमची. सगळे मेहंदी काढायला घेतले. हे बघा, हिने मेहंदी रंगलेली बघा कसली मस्त.
माझी बघ.
हा नवरीचा भाऊ, मेहंदी बघू शकता, जाम प्रेम आहे वाटतं. झोप चल आता गप. ही मोहिनी मावशीची पोरगी आहे. हे बघा, थंडा बिंडा पितात. आणि आमची वर्मा आहे. आणि जोरात पाऊस आलेला आहे आणि तिथे आला.
तिथे वडे तळत आहेत. इकडे वले वडे थापत आहेत बायका. तिकडे पाऊस पडत आहे. मित्रांनो, पहिलाच चटका दिलेला आहे याच्या
झाला.
बाजू. मित्रांनो, बघू शकता आमची वहिनी मेहंदी काढते. बघा इकडे बघा.
काय होतंय? एकदम झिरो पॉईंट मध्ये नको घेऊ, झिरो पॉईंट मध्ये नाही घ्यायचा.
अच्छा, आयत्या वेळेस बघू शकता तुम्ही बॅनर दिले छापायला.
ते वीस आणि हजार बॉटल किती पाणी झाला?
चालू आहे मेहंदी.
उद्याची चर्चा.
उद्याची चर्चा.
हा,
मित्रांनो, बघू शकता मंडप, इकडे स्टेज बनवला आहे आणि पाऊस दैना.
आमचा मंडप तयार झालेला आहे
श्रुती आणि दिशा मेहंदी काढत आहेत. माझ्या माझ्या पण अशी सिंपल काढा ना. मी काढले जस्ट जस्ट.
आर्टिस्ट नाही आहेत आम्हाला. मेहंदी कोण आहेत पण आर्टिस्ट नाही.
आणि पाऊस आल्यामुळे आमचा मंडप भिजलाय, बघू शकता तुम्ही.
आमची नवरी बाई मंडप. अरे मंडप भिजला म्हणून.
तिकडं हे काढलं तेव्हा.
पापड्या काढल्यास तेव्हा टाकी दिली.
तिथे नसेल आणली नसेल तिथे.
अ आणि मला ग.
फायनली आमचा बॅनर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नवरीच्या तोंडावर हसू आलाय बघा. कधी पण झाला तरी गोंगाट भरायचा नसतो, सगळ्या गोष्टी वेळेवर होतात. आणि बॅनर बघू शकता तुम्ही. नवरी स्वतः व्हिडिओ एडिट करते.
काय करू, कोण नाही देत.
आणि इकडे बॅनरची तयारी चालू झालेली आहे. मामा आहे, अखिल मामा आहे, प्रसाद आहे, बरेच पोरं आहेत. आणि आई आहे आमची, आत्या आहे, ही मुलगी आहे, तो श्रवण आहे, तो स्वामी आहे, बरेच कोणी आहे. आणि चिडकी आले, चिडकी हे बघा, नुसती चिडचिड करते. का आला?